सव्वादोन महिन्यातच SANGLI जिल्हा बँक शिक्षक बँक अध्यक्षांचा राजीनामा, रुपाली गुरव यांची बिनविरोध निवड. SANGLI प्राथमिक शिक्षक बँकेचे अध्यक्ष संतोष जगताप यांचा सव्वादोन महिन्यातच राजीनामा घेतल्यामुळे शिक्षकांमध्ये उलटसुलट चर्चा रंगलेल्या आहेत. शिक्षक बँकेच्या नूतन अध्यक्षपदी रुपाली अविनाश गुरव यांना संधी मिळालेली आहे. प्राथमिक शिक्षक बँकेत 11 संघटनांची आघाडी झाली होती. चुरशीच्या निवडणुकीत प्राथमिक शिक्षक संघ थोरात गट, प्राथमिक शिक्षक संघ शीद पाटील गट, जुनी पेन्शन संघटना 11 संघटनांच्या स्वाभिमानी शिक्षक मंडळाने स्पष्ट बहुमत मिळवले. यानंतर स्वाभिमानी शिक्षक मंडळाचे नेते विनायक शिंदे यांनी शिक्षक बँकेच्या अध्यक्षपद भूषवले. जवळपास 3 वर्ष ते अध्यक्ष होते. या कालावधीत त्यांनी शिक्षक बँकेसाठी नवीन जागा आणि इमारत बांधल्यानंतर ऑगस्ट 2025मध्ये राजीनामा दिला. त्यानंतर संतोष जगताप यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. जगताप यांचा 3 महिन्यांचाही कालावधी पूर्ण झाला नाही तोपर्यंत त्यांचा राजीनामा घेतला. तसेच शुक्रवारी नूतन अध्यक्ष निवडीसाठी संचालकांची सभा झाली. यावेळी सहाय्यक निबंधक अरविंद कोळी निवडणूक निर्णय अधिकारी होते. एकाच अर्ज दाखल झाल्याने रुपाली गुरव यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली.